महादेव मुंडे हत्या प्रकरणात वाल्मिक कराड आणि गोट्या गीते यांचा हात आहे, असा गंभीर आरोप जिल्हा रुग्णालय परिसरात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवा नेते बाळा बांगर यांनी केला आहे. आज बुधवार दिनांक 16 जुलै रोजी दुपारी 4 वाजता ते माध्यमांसमोर बोलत होते. महादेव मुंडे हत्या प्रकरणात एक मोठा खुलासा करत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे युवा नेते बाळा बांगर यांनी थेट नाव घेऊन गंभीर आरोप केले आहेत. बीड जिल्हा रुग्णालयात माध्यमांसमोर बोलताना त्यांनी सांगितले की महादेव मुंडे हत्या प्रकरणात वाल्मिक बाबूराव कराड आणि त्याचा मुलगा आणि परळीतील गोट्या गीते याचा थेट सहभाग आहे, असा देखील त्यांचा दावा आहे. बांगर यांनी सांगितले की मला 2-3 दिवसापूर्वीच माहिती मिळाली होती की ज्ञानेश्वरीताई मुंडे या काहीतरी मोठं पाऊल उचलू शकतात. त्यांनी स्पष्ट केलं की जर पोलिसांना माझा जबाब आवश्यक असेल तर मी ते देण्यास पूर्णपणे तयार आहे. मात्र त्यांना पोलीस यंत्रणेला उद्देशून प्रश्न केला की गोट्या गीतेला शोधण्यात पोलिसांना इतका वेळ का लागतो, त्याला अटक झाल्याशिवाय या प्रकरणाचा उलगडा होणार नाही, असं देखील त्यांनी सांगितलं आहे.
ह्या मी जो जबाब दिलेला होता त्या जबाबाच्या अनुषंगाने अजून जर माझा जबाब पोलिसांना लागत असेल, पोलीस प्रशासनाला, तर मी 164 खाली जबाब देण्यासाठी विजयसिंह बाळा बांगर मी द्यायला तयार आहे. आणि ह्या केसमध्ये महादेव मुंडे हत्याकांडमध्ये वाल्मिक कराड, वाल्मिक बाबूराव कराड आणि त्याचा एक मुलगा आणि सायको किलर परळीमधला गोट्या गीते हे आहेत. हे सर्व परळीतील आणि बीड जिल्ह्याला माहीत आहे. म्हणून मी ह्याच्यात काही राजकारण करत नाही. कोणत्या अधिकाऱ्यांना, कोणत्या लोकांना वाटत असेल ह्याच्यात राजकारण आहे तर मला तुम्ही सांगा. मग महादेव मुंडे यांची 21 ऑक्टोबर 2023 रोजी धारदार शस्त्राने हत्या करण्यात आली होती. ती हत्या कुणी केलेली आहे? त्यांच्यावर एवढ्या बेकार प्रकारे वार करून त्यांची भर रस्त्यामध्ये हत्या केलेली आहे सायंकाळी. मग ती हत्या कुणी केलेली आहे? ती हत्या केलेली आहे वाल्मिक बाबूराव कराड व त्याचा मुलगा आणि हत्या करायला स्पॉटच्या स्थळी गोट्या गीते हा व्यक्ती होता. गोट्या गीतेवर मकोका लागलेला आहे. गोट्या गीते परळी पोलिसांना का शोधत नाही? बीड पोलिसांना का शोधत नाही? गोट्या गीते डिटेक्ट होऊन अटक केल्याशिवाय ह्या पूर्ण केसचा उलगडा होणार नाहीये. मी भूमिकेवर ठाम आहे. माझी भगिनी ज्ञानेश्वरी ताई मुंडे यांच्यासोबत मी ह्या लढ्यापर्यंत शेवटपर्यंत सोबत राहणार आहे.
कोणाचा दबाव आहे का या प्रकरणावरती आणि नेमकं राजकीय दबाव आहे का पोलीस प्रशासन जाणीवपूर्वक का टाळतं?
नाही, हे बघा सर, आमच्यावर तर काही दबाव नाही. आम्ही सर्वसामान्य लोक आहोत, समाजसेवक आहोत. दबाव SP साहेबावर आहे का नाही ते स्वतः तुम्ही त्यांची बाईट घ्या आणि SP साहेब सांगते. पण SP साहेबांनी जे मागच्या 6 महिन्यामध्ये कावत साहेबांनी कार्य केलेलं आहे, निर्णय घेतलेला आहे, ते उत्तम चांगले आहेत. पण बीड जिल्ह्यामधून जाताना कावत साहेबांना हिरो म्हणून जायचंय का बीड जिल्ह्याच्या नजरेमध्ये, बीड जिल्ह्याच्या इतिहासामध्ये विलन होऊन जायचंय, त्यांनी ठरावा. पण त्यांची ही जी सौम्य भूमिका आहे, आता काही नाही सौम्य भूमिका आहे, त्याच्यामुळे सर्वसामान्य जनतेला ह्याच्यावर प्रश्न उपस्थित आहे की कावत साहेब असं का एवढं सौम्य भूमिकेने जात आहेत. पण तरी कावत साहेब एक चांगले अधिकारी आहेत. ते महादेव मुंडे हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना डिटेक्ट करतील, त्यांना जेलमध्ये टाकतील आणि ज्ञानेश्वरीताई मुंडे व महादेव मुंडे कुटुंबाला न्याय मिळेल, एवढी त्यांची.
18 महिने झाले तब्बल आणि यामध्ये जवळपास 8 तपास अधिकारी, त्याचबरोबर 3 पोलीस अधीक्षक बदललेत.
तरी सुद्धा न्याय मिळत नाही. नेमकी शोकांतिका आहे का प्रशासन फक्त चालढकल करत आहे?
कदाचित जसे मागचे 2 पोलीस अधीक्षक बदलले बीड जिल्ह्यामध्ये आणि तिसरे पोलीस अधीक्षक आले तरी मागच्या 18 ते 20 महिन्यामध्ये अजूनही महादेव मुंडे यांचे आरोपी मोकाट आहेत आणि त्याच्यानंतर 7 ते 8 तपास अधिकारी हे महादेव मुंडे तपास प्रकरण बदललेले आहेत. म्हणजे याचा अर्थ बाळा बांगर स्वतः सांगितलंय ना जाऊन मी की आरोपी कोण आहेत, मी आरोपींची नावं सांगितलेले आहेत. अहो तुम्ही त्यांना क्रॉस चेकिंगसाठी बोलवा, आम्हाला समोरासमोर बसवा. वाल्मिक कराड त्याचा मुलगा गोट्या गीतेला अटक करा, वाल्मिक कराडच्या मुलाला अटक करा, वाल्मिक कराडला MCR मधून PCR मध्ये घ्या, बाळा बांगर यांना समोरासमोर बसून तुम्ही हे करा ना, चौकशी करा. ह्याच्यावर तुमचं तपास पूर्ण होत नसेल तर बाळा बांगरची नार्को टेस्ट करा. पण तुम्हाला अजून गोट्या गीते सापडा नाही. गोट्या गीते का असा दाऊद इब्राहिम लागून गेला का ओसामा बिन लादेन लागून गेला की गोट्या गीते मिळतच नाहीये. परळीमध्ये बहुतांश हत्याकांडमध्ये गोट्या गीते ह्याचा हात आहे आणि गोट्या गीते हा सायको किलर आहे. तोपर्यंत गोट्या गीते हा पोलिसांना भेटत नाही तोपर्यंत महादेव मुंडे केस प्रकरणात पण उलगाडा होणार नाहीये, तुम्हाला सांगतो.
वाल्मिक कराडच्या मुलाचं नाव घेताय, कुठला मुलगा आहे आणि तो होता का प्रत्यक्ष मागे?
आता हे बघा, मी जबाब दिलेला आहे. आता कोणता मुलगा होता हे पोलीस अधिकाऱ्यांनी तपासामध्ये निष्पन्न करावं आणि त्याच्यात काय कमी पडत असेल तर महादेव मुंडे कुटुंबाचा, बाळा बांगरचा यांचा जबाब घेण्यात यावे. माझं सगळ्याला सहकार्य आहे.
महादेव मुंडे हत्या प्रकरणामधील जे पहिले तपास अधिकारी होते हे फार मुळाशी गेले होते, परंतु त्यांना ऐनवेळी डावलण्यात आलं आणि त्यांची बदली करण्यात आली.
नक्कीच जे पहिले तपास अधिकारी होते त्या तपास अधिकाऱ्याचं नाव सानप सर म्हणून आहे. मला वाटतं रवी सानप सर या तपास अधिकाऱ्यांचं नाव आहे.